नमस्कार मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आहे की 8-9 शीट एकत्रित म्हणजेच कन्सॉलिडेट कसे केले जातात. आपण त्यामध्ये पाहिले होते की VLOOKUP plus if function वापरून एका शीटसाठी यशस्वीरित्या फॉर्म्युला तयार केला होता आणि इतर शीटसाठी तोच फॉर्म्युला कॉपी करून ॲड केला होता. तो फॉर्म्युला खूप लांबलचक झाला होता, परंतु त्या प्रॉब्लेमसाठी, तिथे जो प्रॉब्लेम होता त्या फाईल्समध्ये, त्यासाठी तो योग्यच होता. आज आपण असाच 7 शीटसाठी एक फॉर्म्युला कसा केला ते पाहू. यासाठी काय केले माहिती आहे का? यासाठी VLOOKUP plus indirect plus match अशी फंक्शन वापरली आहेत आणि 7 शीटमधील डाटा कन्सॉलिडेट केलेला आहे. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चला तर आजच्या अध्यायाची सुरुवात करूया. आपण पहिल्यांदा हे फाईल ओपन करूया, एक्सेलचं वर्कबुक. हे वर्कबुक ओपन झालेलं आहे. इथे माझ्याकडं 1 2 3 4 5 6 कॉलम असलेला टेबल आहे. त्यामध्ये सुरुवातीचे 2 कॉलम फीड केलेले आहेत आणि बाकीच्या कॉलममध्ये डाटा आणायचा आहे आपल्याला. तर तो डाटा इथे दिलेल्या ह्या फाईल्समधून आणायचा आहे. पुणे, नाशिक, सातारा, नागपूर, रायगड, रत्नागिरी, मुंबई अशा ह्या शीट्समधून हा डाटा इथे येणार आहे. आता इथे प्रत्येक स्टेशनचे का प्रत्येक ब्रांचचे जे डाटा आहेत त्याचे 5 कॉलम आहेत. एक पहिला कॉलम आहे इनव्हॉइस, दुसरा bill, bill amount, item number, station आणि क्वांटिटी. पण इथे प्रॉब्लेम जो आहे तो वेगळाच आहे. इथे ह्या सिक्वेन्सनी कॉलम्स आहेत, पण आता नाशिककडे वळलो तर इथे वेगळंच आहे. इथं स्टेशन हे वेगळ्याच ठिकाणी आले, 5 नंबरला आले आणि पुण्यामध्ये हे स्टेशन आहे 4 नंबरला. सातारामध्ये स्टेशन आले 2 नंबरला, नागपूरमध्ये स्टेशन पुन्हा 5 नंबरला. असे वेगवेगळे कॉलम झालेले आहेत. म्हणजे त्यामुळे कन्सॉलिडेट करण्यासाठी आपल्याला वेगळा प्रयत्न करावा लागणार आहे. जसं की समजा इथे ह्याच स्टाईलमध्ये सगळ्या ब्रांचेसमध्ये जर कॉलम असते असे इकडे तिकडे नसते. ह्या ठिकाणी एक गोष्ट चांगली आहे की प्रत्येक कॉलममध्ये डाटा व्यवस्थित आहे आणि कॉलम मात्र इकडे तिकडे झालेले आहेत. ते इकडे तिकडे झालेल्या कॉलममधून डाटा आपल्याला इथे एकत्र आणायचा आहे. जर हे कॉलम्स एकाच टाईपमध्ये असते तर फक्त एक कॉलमचा प्रोग्राम लिहून VLOOKUPने तर पटकन तो डाटा आपल्याला आणता आला असता. आता इथे एक कॉलम मात्र आपल्याला आपल्या उपयोगी पडणार आहे. इथे जो इन्व्हॉइस नंबर आहे ना, हे युनिक आहेत. पहा, एकही इन्व्हॉइस नंबर डबल तुम्हाला दिसणार नाही आणि त्यांनी प्रत्येक ब्रांचसाठी वेगळे असे सिरियल नंबरमधले इन्व्हॉइस नंबर वापरलेले आहेत. म्हणजे पुण्यासाठी समजा पहा 110 ते 138 पर्यंत वापरलेले आहेत आणि नाशिकला 140 पासून सुरुवात झाली ती 156 पर्यंत आणि सातारा 158 पासून पुढे, असे प्रत्येक वेगळ्या ब्रांचसाठी वेगळे इन्व्हॉइस नंबर वापरले आहेत आणि तेही सिरियल आहेत. त्यामुळे आपल्याला हा कॉलम फार उपयोगी पडणार आहे. तर चला तर आपण आपल्या कन्सॉलिडेशनला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा VLOOKUP हा फॉर्म्युला इथे वापरून पाहूया. इक्वल टू VLOOKUP इथे आलेले टॅब वापरून पुढे गेलो. आता आपल्याला काय करायचं आहे, लुकअप व्हॅल्यू कुठली आहे तर ही लुकअप व्हॅल्यू म्हणून वापरायची आहे आपल्याला. लुकअप व्हॅल्यू पूर्ण झालं, कॉमा दिला, टेबल ॲरे. आता टेबल ॲरे आपल्याला ते प्रत्येक ब्रँचचा घ्यावा लागणार आहे, पण पहिल्यांदा आपण एक घेणार आहे. प्रत्येक ब्रँचचा घेण्याऐवजी आपण एकच घेणार आहोत. तर ते पुणे घेतला आपण आणि पुण्याचे हा टेबल ॲरे घेतल्यानंतर पुन्हा इथे आपल्याला हा टेबल पूर्ण सिलेक्ट करावा लागणार आहे. हा टेबल सिलेक्ट केला आपण, हा पूर्ण टेबल सिलेक्ट केला. तर इथे आपल्याला आता काय मांडावं लागणार आहे, कॉलम इंडेक्स नंबर, तर तो 4 मांडणार आपण, पुन्हा कॉमा आणि एक्झॅक्ट मॅचसाठी 0. अशा प्रकारे हा आपला फॉर्म्युला इथे तयार झालेला आहे. पाहूया. तर इथे पुण्यातले जे सब ब्रांचेस आहे पुण्याच्या, त्या इथे दिसत आहेत आता. तर आपण असं पाहूया, आता इथे पुणे पुणे पुणे, पुण्याच्या ह्या सगळ्या ब्रांचेसच्या सब ब्रांचेस दिसल्या आहेत. पण आता नाशिकबद्दल काय आहे, नाशिक दिसतंय का आपल्याला? तर नाशिकला एरर येते. आपल्याला तो इतरांसाठी पण वापरता यावा म्हणून पुण्याला आपण डायनॅमिक करणार आहोत. डायनॅमिक म्हणजे काय, आता गतिमान, तो पुढे पुढे सरकत जाईल, म्हणजे आपला फॉर्म्युला पुण्यापासून पुढेही सरकत जावा, त्याच्यात नाशिक पण ॲड व्हावं, एक एक ब्रांच ॲड होत जावी, अशा स्वरूपात तो पाहिजे आपल्याला. तर तो त्यासाठी आपल्याला इथं डायनॅमिक करायचं आहे. तर आता डायनॅमिक जर करायचं असेल तर आपल्याला इथे INDIRECT function वापरावं लागेल. सुरुवातीला सांगितलं होतं की VLOOKUP अधिक INDIRECT अधिक match अशी तीन फंक्शन वापरले आणि हा फॉर्म्युला तयार झालेला आहे. तर आत्ता आपण इथे INDIRECT function वापरणार आहोत. A1 ते E1 पर्यंत पुण्याचा हेडिंगचा नंबर येतो आणि तसाच प्रत्येक ब्रांचचा हेडिंग आहे A1 ते E1. तर इथं पुणेला आपल्याला डायनॅमिक करायचं आहे, तर त्यासाठी आपण इथे पुणे सिलेक्ट केलं आणि इथे INDIRECT function वापरणार, INDIRECT function वापरणार आहोत. आता इथे आपल्याला रेफरन्स टेक्स्ट जे आहे ते हे द्यायचं आहे, A2 हे रेफरन्स टेक्स्ट आहे आपलं. तर ते दिल्यानंतर आपण अँड वापरणार आहोत, जे इतरांना जोडून घेणार आहे, इतरांना जोडून घेणार आहे. हे झाल्यानंतर आपण इथे इन्व्हर्टेड कॉमामध्ये हे सगळं घेणार आहे आणि इथे हे ब्रॅकेट बंद करणार आहोत. ओके, तर अशा प्रकारे आपण हा INDIRECT formula यात वापरला. आता यात काय होतं, अजूनही येणार नाही बहुतेक. इथे पुण्याचे सगळे आले, पुण्याचे सगळे आले, पण इकडे पण येत आहेत, पण इथे अडचण आहे. हे नाशिकचं अनांदन, काला नमक, अजवाईन हे आयटमची नावं आलेली आहेत.
इथे ही आयटमची नावं आलेली आहेत. हे पहा, नाशिकमध्ये स्टेशन हे आहेत इगतपुरी, दिंडोरी, त्र्यंबकेश्वर आणि हे आलेलं आहे तिथे. म्हणजे 1 2 3 4, चौथा कॉलम हा त्या आयटमचा आहे, नाशिकचा पाचवा कॉलम स्टेशन आहे असं आलेलं आहे. त्यामुळं आपल्याला अजून त्यात बदल करावा लागणार आहे. तर यासाठी हे मी आता काढून टाकतो सध्या. तर यात आपल्याला बदल करणार लागेल. तर हा बदल करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, हा 4 नंबर काय आलेला आहे पहा, आपण कॉलम इंडेक्स असं वापरला तो 4, तो 4 कॉलम इंडेक्स कशासाठी, पुण्यासाठी. पुण्याचा हा 1 2 3 4, 4 नंबरला तो स्टेशन आहे, म्हणजे ती नावं येणार आहेत. पण नाशिकला मात्र ते 5व्या नंबरला आहे. म्हणून आपल्याला हा जो 4 आहे कॉलम इंडेक्स नंबर जो आहे त्याच्यासाठी पण आपल्याला डायनॅमिक करावा लागणार आहे, तो पण डायनॅमिक करावा लागणार आहे. आणि त्यासाठी आपण मॅच फंक्शन वापरणार आहोत, त्यासाठी मॅच फंक्शन वापरणार आहोत. आता हा फॉर्म्युला मी इथून कॉपी करतो, हा कॉपी झाला, त्याच्यानंतर मी इथे पेस्ट करतो, तो हा पेस्ट केला मी इथं, फॉर्म्युला आलेला आपला. आणि आता मी इथून हा डिलीट करतो. आता इथे आपल्याला मॅच फंक्शन कशासाठी लिहायचं आहे, ह्या 4 नंबरसाठी ते फंक्शन लिहावं लागणार आहे, कारण आपल्याला तो डायनॅमिक करायचा आहे. म्हणजे स्टेशन कुठल्याही शीटमध्ये कुठेही असू देत, ते स्टेशन आपल्याला इथे आलं पाहिजे, ते स्टेशन इथे आलं पाहिजे, म्हणून आपल्याला तो डायनॅमिक करायचा आहे. पण पहिल्यांदा त्यासाठी मॅच फंक्शन आपल्याला लिहावं लागेल. तर इथे MATCH match आलं, टॅबनी पुढे गेलो. आता मॅच फंक्शन आपल्याला करण्यासाठी आपल्याला इथे लुकअप व्हॅल्यू जी आहे ती स्टेशन वापरायची आपल्याला. हे स्टेशन C1 हा वापरायचा कॉलम, आणि नंतर आपण पुन्हा कॉमा देणार आहोत. पुढे काय आलेलं आहे, लुकअप ॲरे. लुकअप ॲरे आपल्याला पुन्हा पुणे हे पाहावं लागेल आणि त्याच्यात हे हेडिंग्ज आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत, हे हेडिंग सिलेक्ट करायचे आणि त्यानंतर आपण इथे कॉमा देणार. कॉमा दिल्यानंतर इकडे आलो आपण, इकडे आलो, हे क्लोज झालं नाही अजून आपलं. तर इकडे आल्यानंतर आपल्याला इथे 0 द्यायचा आहे, दिला नाही तरी चालेल, ते मग आपण पाहिलंच मग अशी ते क्लोज झाल्यानंतर. तर हे पहा, आता आपल्याला इथं मॅचनी काय केलंय, कॉलम नंबर आलेला आहे आपल्याला, मॅचनी कॉलम नंबर आलेला आहे. तर आपला पुण्याचा कॉलम नंबर किती आहे, 4. पुण्याचा कॉलम नंबर आहे 4, म्हणून इथे 4 नंबर आलेला आहे, कारण आपण पहिला फॉर्म्युला लिहितो तो पुणे धरूनच लिहितोय. तर इथे पुण्यासाठी आला, पुण्यासाठी आला, परंतु इथे काय झालं पाहता, फक्त ह्या सेल पुरता तो मर्यादित राहिला. तर पहिल्या रोसाठी फक्त दाखवला गेला आहे, पुढे एरर दाखवली आहे. व C1 ऐवजी पुढे काय दाखवते पहा, C2 दाखवते, म्हणजे ती रो पुढे सरकलेली आहे. तर C2 व A1 आणि E1 इथं हे पण बदलले पहा, A1 ऐवजी A2 आला, E1 ऐवजी E2 आला, हे दोन्ही बदलले. तर हे दोन्ही आपल्याला फिक्स करावे लागणार आहेत. तर हे फिक्स करायचं म्हणजे काय करणार आपण, तर इथे कर्सर आणून F4 दाबणार, हे पहिलं फिक्स झालं. तर हे फिक्स म्हणजे आपल्याला काय करायचे, रो फिक्स करायचे, पण आता इथे तर दोन्ही कॉलम आणि रो फिक्स झालेले, म्हणून आपल्याला परत एकदा F4 दाबायचा. आता 1 नंबरला फिक्स झालेला आहे, म्हणजेच रो फिक्स झालेली आहे, रो फिक्स झाली आहे त्याची. आणि आता पुढे पण आपल्याला हे फिक्स करावं लागणार आहे, त्यासाठी हे सिलेक्ट करावं लागणार आहे आपल्याला. हे सिलेक्ट झालं आणि आता F4 दाबूया, F4ने ते फिक्स झाले. तर आता परत एकदा आपण हे ड्रॅग करून पाहूया. हे ड्रॅग झाला, हा यायला लागला. आता इथं पुण्यापर्यंत तर आलेला आहे, आता पुढे नाशिकला जातोय का पाहूया आपण. नाशिकला जातोय, पण त्यांनी हा कॉलम नंबर 4च घेतलाय, म्हणजे हा पुण्याचा जो कॉलम नंबर आहे हा 4 स्टेशनचा तोच घेतलाय, कारण नाशिकचा स्टेशनचा नंबर 5 आहे. चला तर पुढे जाऊया. आता आपल्याला पुढे पुण्याचा कॉलम नंबर 4 बरोबर आला, परंतु नाशिक अजून काही येत नाही. इथे ह्या मॅच फंक्शनमध्ये सुद्धा फक्त पुण्याचा आलेला आहे, तर त्या पुण्याऐवजी आपल्याला इथे परत INDIRECT मांडावं लागेल, परत INDIRECT function मांडावं लागेल. तर इथे आता आपल्याला INDIRECT function add करायचं आहे. INDIRECT आलं, टॅबने पुढे गेलो. आता इथे इनडायरेक्टसाठी आपल्याला काय वापरायचं आहे, कुठला हे वापरायचं आहे, reference text. Reference text station, station काय आहे तर हे ब्रँच हाच वापरायचा आपल्याला. तर आणि पुढे अँड जोडण्यासाठी अँड वापरायचं आहे. मॅच फंक्शननी आपल्याला पुण्याचं स्टेशनचा कॉलम नंबर, पुण्याचा स्टेशनचा कॉलम नंबर 4 हा बरोबर दाखवला, पण पुढे मात्र चुकतोय तो. म्हणून आता पुन्हा इथे आपल्याला डायनॅमिक करण्यासाठी पुण्याच्या ठिकाणी आपल्याला INDIRECT function वापरावं लागणार आहे. तर INDIRECT हे आलं. आता इथे रेफरन्स टेक्स्ट मागितलेले, तर आपण हे देणार आहोत. हे A2 हे रेफरन्स टेक्स्ट आलेले आणि इथे आपल्याला A2 नंतर अँड करायचे का, तर इतर शीट पण त्याच्यात जोडली गेली पाहिजेत. अँड करायचे. अँड केल्यानंतर आपल्याला हे बाकी जे पुढे आहे टेक्स्ट ते इन्व्हर्टेड कॉमामध्ये घ्यायचं आहे, इन्व्हर्टेड कॉमा. आणि आता INDIRECT फंक्शनचा इथून हा ब्रॅकेट सुरू झाला आहे, तो इथे आपल्याला क्लोज करायचा आहे. तर असं हे INDIRECT function तयार झालं. आता आपण हे ड्रॅग करून पाहूया. अनडू, हे ड्रॅग करून पाहूया. हे पहा, नाशिकचा 5 आला, साताऱ्याचा 2 आला. म्हणजे आता स्टेशन जो कॉलम आहे त्याचे नंबर आता बरोबर आलेले आहेत. म्हणून आता इथून मी ते आता डिलीट करतो सध्या. हे डिलीट केलं. आता आपण काय काय केलं, पहिला VLOOKUP function लिहिलं, त्याच्यात INDIRECT function add केलं, तो एक आपला फॉर्म्युला तयार झाला इथे, तो हा आहे इथे VLOOKUP हा एवढा आहे तयार. आणि आता दुसरा आपण त्यात जोडण्यासाठी स्टेशन बरोबर येण्यासाठी आपण हा दुसरा फॉर्म्युला तयार केला, तो आहे हा. तर आता मी हा कॉपी करणार आहे इथून.
कॉपी करणार आहे आणि तो इकडे पेस्ट करतो. पेस्ट, तो इथे पेस्ट झाला. इथे आला मॅच. हां, आता आपल्याला आपली फायनल गोष्ट राहिली की दोन्ही फॉर्म्युले एकत्र करून घ्यायचे. आता इथं हा मॅच इथला मी डिलीट करतो, आपण कॉपी केलेला आहे. पहिल्यांदा हा मी कॉपी करणार, हा कॉपी केला, कॉपी आणि एंटर, इथे आलो, इथे पेस्ट केला, तो पेस्ट झालेला आहे. आता इथे तो दुसरा फॉर्म्युला आपल्याला आणायचा आहे. स्टेशन तर बरोबर आले आपले. आता आपण पहिल्यांदा हा हॉरिझॉन्टल म्हणजे आडवा ड्रॅग करूया. आडवा ड्रॅग करून झाला आणि नंतर उभा ड्रॅग करणार आहोत आपण. उभा ड्रॅग करणार आहोत, मुंबईपर्यंत जाणार, मुंबईपर्यंत जाणार, अंबरनाथ इथपर्यंत आलो. तर अशा प्रकारे आपला हा फॉर्म्युला पूर्ण झालेला आहे. आणि हा जर व्हिडिओ आपला आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.